भिवंडी शहरातील कामतघर वराळादेवी नगर परिसरातील 16 वर्षीय संकेत भोसले या तरुणाची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. हा प्रकार अत्यंत गंभीर व दुर्दैवी असून आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी यासाठी आपण प्रयत्न करणार असल्याची प्रतिक्रिया केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी दिली आहे. मंगळवारी सायंकाळी आठवले यांनी पीडित भोसले परिवाराला भेट दिली. यावेळी ते बोलत होते. मयत संकेत भोसले हत्येप्रकरणात आतापर्यंत 9 आरोपींना अटक केली असून 5 आरोपी फरार असून पोलीस या फरार आरोपींचा देखील लवकरात लवकर शोध घेणार असून तशा सूचना देखील आपण वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. पीडित भोसले परिवाराला समाज कल्याण विभागाच्या वतीने 8.25 लाख रुपयांचा आर्थिक निधी मंजूर करण्यात आला असून मुख्यमंत्री सहायता निधीतून 10 लाख रुपये मिळवून देण्यासाठी आपण प्रयत्न करणार असून संपूर्ण RPI party पीडित कुटुंबासोबत असल्याची ग्वाही देखील यावेळी आठवले यांनी दिली आहे. तर या संपूर्ण प्रकरणात सुरुवातीला स्थानिक पोलिसांचा हलगर्जीपणा झाला असून याचीही चौकशी करण्यात यावी अशी मागणी देखील यावेळी आठवले यांनी केली आहे. यावेळी RPI Athawale पक्षाचे राष्ट्रीय महासचिव सुरेशदादा बारशिंगे, रिपब्लिकन विद्यार्थी परिषदेचे अध्यक्ष चंद्रशेखर कांबळे, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष मेहबूब भाई पैठणकर, ठाणे जिल्हा अध्यक्ष संजय गायकवाड, ठाणे प्रदेश अध्यक्ष बाळाराम गायकवाड, मुरबाड तालुका अध्यक्ष दिनेशजी उघडे इत्यादी पार्टीचे पदाधिकारी व भिवंडी शहराध्यक्ष महेंद्र गायकवाड यांच्यासह RPI गटाचे कार्यकर्ते, पदाधिकारी, महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हत्या झालेली आहे भिवंडीत, अमानुष हत्या आहे. काय सांगाल सर या एकंदरीत या सगळ्या विषयावर?
या संबंधामध्ये घटना अत्यंत गंभीर आहे. संकेत भोसले हा 16 वर्षाचा नौजवान होता. 11वीला ज्युनियर कॉलेजमध्ये तो शिकायला होता. तर त्या ठिकाणी धोत्रे नावाच्या मुलासोबत त्याचा काही छोटासा वाद झाला होता, धक्काबुक्की झाली आणि त्या वादातून त्याला बाहेर घेऊन जाऊन त्याच्यावर निघून अशा पद्धतीचे त्याच्यावर हल्ले त्याच्यावर केलेला आहे आणि त्याच्यामध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे. ही घटना अत्यंत दुर्दैवी आहे, अत्यंत गंभीर आहे. या प्रकरणामध्ये 9 आरोपींना पकडण्यात आलेलं आहे, पण अजूनही 5 आरोपी फरार आहे. त्या सगळ्या आरोपींना पोलिसांनी लवकरात लवकर पकडावं अशा पद्धतीची आमची मागणी आहे. या कुटुंबाला समाज कल्याण खात्याच्या वतीनं 8.25 लाख रुपयाची मदत मिळणार आहे. त्यानंतर मुख्यमंत्री फंडातून एक 10 लाख रुपये मिळवून देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. आणि हे जे कुटुंब आहे या कुटुंबाच्या पाठीमागे रिपब्लिकन पक्ष सातत्यानं उभा राहणार आहे. त्यांच्या दुःखामध्ये तर आम्ही सामील आहोतच आहोत, पण जे आरोपी आहेत त्यांनी अशा पद्धतीनं एका तरुणाचा निघून खून केलेला आहे, त्यांना फाशी शिक्षा झाली पाहिजे अशा पद्धतीची आमची पक्षाच्या वतीनं मागणी आहे. आणि सामाजिक न्याय खात्याचा मंत्री म्हणूनही माझी जबाबदारी आहे या कुटुंबाच्या पाठीमागं उभं राहणं, यांना मोठा आधार देणं. आणि हे कुटुंब त्याचं मूळ उस्मानाबाद जिल्ह्यामधलं आहे आणि या कुटुंबाला न्याय मिळालाच पाहिजे आणि जर यांना न्याय द्यायचा असेल तर आरोपींना फाशी शिक्षा झाली पाहिजे, अशा पद्धतीची सर्वांची मागणी आहे.
सर, महत्त्वाची गोष्ट अशी आहे की एक आरोप होतोय की ह्या प्रकरणामध्ये पोलिसांनी कुठेतरी हलगर्जीपणा केला आणि त्यामुळं हा सगळा प्रकार घडला आहे, तर याबद्दल आपण मंत्री आहात तर काय सांगाल?
पोलिसांनी हलगर्जीपणा केला असेल, आपण त्याची चौकशी करायला लावू. जे स्थानिक पोलीस स्टेशन आहे त्या स्थानिक पोलीस स्टेशनने त्यामध्ये काय त्यांनी थोडासा काम चुकारपणा केलेला आहे. आता सांगली नावाची एसपीकडे त्याचा तपास दिलेला आहे आणि आरोपी तर जवळजवळ सगळे 9 पकडलेले आहेत, बाकीचे 5-6 आरोपी पकडणं बाकी आहे आणि त्या आरोपीच्या शोधामध्ये पोलीस आहेत. ते आरोपी सगळे आउट ऑफ the station आहेत आणि त्यांना जे तिथं असतीलही तिथून त्यांना पकडून आणण्याचा प्रयत्न पोलिसांच्या मार्फत होणार आहे. परंतु गुन्हा अत्यंत गंभीर अशा पद्धतीचा आहे आणि या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे.